ही रेसिपी करायला अतिशय सोपी आहे. अवघ्या 5 ते 7 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी एकदा कराल तर खात्रीने सांगतीये, रोज करायला सुद्धा तुम्ही मागे हटणार नाही. अतिशय चविष्ट, जेवताना प्रत्येकाच्या ताटात ही रेसिपी हवीच. बरं, झटपट होणारी आहे, त्यामुळे तुम्ही अवघ्या 5 मिनिटात सुद्धा ही रेसिपी नक्कीच करू शकता. या रेसिपीसाठी आपल्याला फार काही साहित्य लागणार नाही आहेत आणि ह्या नेहमीपेक्षा ही रेसिपी आपली थोडी वेगळी असणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पहा, इथे मी ज्या मोठ्या हिरव्या मिरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने या मिरच्यांच्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. या रेसिपीसाठी या मिरच्यांच्या बिया नको आहेत, त्या दाताखाली टचटच करू शकतात, त्यामुळे देठाकडची बाजू काढून टाकायची आहे आणि आतमधल्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा आपल्याला काढून टाकायच्या आहेत. आता पहा, या मिरचीचे मी असे लहान लहान काप करून घेते, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या मिरचीचे फक्त 2 भाग करू शकता किंवा मग फक्त 4 करू शकता किंवा थोड्या मोठ्या चौकोन फोडींमध्ये सुद्धा कट करू शकता. तुम्हाला जशा आवडतील त्या पद्धतीने तुम्ही ही मिरची कट करून घेऊ शकता. इथे मी मोठ्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चारही मिरच्या मी याच पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. तर पहा, आपल्या इथे या सर्व मिरच्या कट करून झालेल्या आहेत. या मिरच्या तिखट नसतात, त्यामुळे इथे मी थोड्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. एक 7-8 मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. ह्या थोड्याशा तिखट असणाऱ्या मिरच्यासुद्धा मी अगदी बारीक चिरून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही या मिरच्यासुद्धा 2 भागांमध्ये फक्त कट करू शकता किंवा मग थोड्या मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये अजून कट केल्या तरी चालेल. मी इथे अगदी बारीक अशा ह्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतरनं पहा, या रेसिपीसाठी आपल्याला लिंबू लागणार आहे, पण आपल्याला हे संपूर्ण लिंबू वापरायचं नाही आहे. इथे हे मोठं लिंबू घेतलेलं आहे मी, आपल्याला यातलं अर्धच लिंबू आत्ता वापरायचं आहे. जर लिंबू लहान असेल तर तुम्ही संपूर्ण लिंबू वापरू शकता. या लिंबाला रससुद्धा भरपूर आहे, त्यामुळे मी इथे अर्ध्या लिंबाचा वापर करते. लिंबाच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या आधी काढून घेऊया, त्या दाताखाली आल्या की कडवट लागतात. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने जितक्या शक्य होतील तितक्या सर्व बिया काढून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, इथे आपल्या लिंबाच्या सर्व बिया काढून झालेल्या आहेत. आता आपण लिंबूसुद्धा कट करून घेऊया.
लिंबू कट करताना तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही कट करू शकता. मी इथे लिंबाच्यासुद्धा लहान लहान फोडी करते, म्हणजे आपण ज्यावेळेस हे लिंबू खाणार ना त्यावेळेस अशा लहान फोडी असतील तर बऱ्या वाटतात. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठ्या फोडींमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. मी इथे मला जितक्या शक्य होतील तितक्या बारीक फोडीच कट करून घेणार आहे. तर पहा, आपलं लिंबू पण कट करून झालेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. या रेसिपीसाठी फार जास्त तेल लागत नाही, तुम्हाला गरजेनुसार तेल घालून घ्यायचे. आता तेल थोडं गरम होऊन द्यायचं, त्यानंतरनं यामध्ये मोहरी घालायची. इथे मी जवळपास अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरीची डाळ असेल ती घातली तरी चालेल. मोहरी छान तडतडली गेली की त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं. जिरं मोहरी तेलावरती छान होऊन द्यायची आणि त्यानंतरनं उडदाची डाळ घालायची. इथे मी 1.5 चमचा उडदाची डाळ घातलेली आहे. या डाळीमुळे आपल्या या लोणच्याला खूप छान चव येते. आत्तापर्यंत जर तुम्ही कधी अशी उडदाची डाळ घालून लोणचं केलं नसेल ना तर एकदा नक्की करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. पांढरे तीळ घातले, कढीपत्ता घातला, त्यानंतरनं हिंग घालायचे आणि फोडणी छान होऊन द्यायची आहे. या फोडणीचा सुगंध घरभर खूप छान दरवळतो. तर पहा, आपली फोडणी छान अशी बसलेली आहे. यामध्ये मी भरपूर असा ठेचलेला लसूण घालते. लसूण ठेचून घालायचा म्हणजे त्याचा जो सुगंध आहे तो छान उतरतो आणि लसणाचा वापर थोडा जास्त करायचा. आता इथे मी हा लसूणसुद्धा तेलावरती परतवून घेतला. त्यानंतरनं आपण ज्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या ना त्या मिरच्या आणि ज्या लिंबाच्या फोडी कट करून घेतलेल्या त्या लिंबाच्या फोडी यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आपल्याला यामध्ये जराही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जर तुम्ही मिरची लिंबू धुवून घेताय आणि तुम्हाला ही जर आठवड्याभरासाठी जरी ही रेसिपी करायची आहे ना तर ते स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. पण मी हे आता लगेचच खाण्यासाठी करते, त्यामुळे मी मिरच्या धुतल्यानंतर पुसून घेतलेल्या नाही आहेत. पण जर तुम्हाला आठवडाभर ठेवायच्या असतील तर तुम्ही छान ह्याला पुसून वगैरे घ्या. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद घातली, त्यानंतरनं धना पावडर घातली आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. कोणत्याही लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त असेल ना तर ते लोणचं खायला जास्त रुचकर लागतं. पहा, आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. यामध्ये जी उडदाची डाळ घातली आहे ना ती थोडी अशी कडक राहते, त्यामुळे लोणचं खाताना खूप जास्त छान लागतं. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पाहू शकता. आपल्याला आता बारीक गॅसवर ही मिरची कमीत कमी 3-4 मिनटं अशाच पद्धतीने परतवून घ्यायची आहे.
खूप जास्त वेळ लागत नाही आणि झाकण ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. इथे मध्ये मध्ये अशा पद्धतीने फक्त हलवत राहायची आणि मिरचीला डाग पडेपर्यंत या मिरच्या परतवून घ्यायच्यात. पहा, पाण्याचा जराही वापर केलेला नाही आहे आणि तेलसुद्धा बेतात घातलेलं आहे. मिरचीला असे डाग पडले की मग तुम्ही गॅस बंद करू शकता. आता यामध्ये मी कट केलेली कोथिंबीर घालणार आहे. मी ही जी मिरची आहे ती मी लगेच खाण्यासाठी केलेली आहे म्हणून मी यामध्ये कोथिंबीर वगैरे घालते आहे. तुम्हाला जर ठेवायची असेल बराच दिवस तर तुम्ही यात कोथिंबीरीचा वापर नाही केलात तरी चालेल. आणि आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे फ्रीजच्या बाहेरसुद्धा ही मिरची आरामात 7-8 दिवस टिकू शकते. तर पहा, मस्त अशी आपली ही मिरची तयार झालेली आहे. खायला खूप चटपटीत लागते, नक्की ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर तुम्ही ही रेसिपी करणार की नाही आणि केल्यानंतरसुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा की ताई आम्ही ही रेसिपी केली आणि आम्हाला आवडली. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.